छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंत्री छगन भुजबळ यांच्या येव येवला तालुक्यामध्ये महावितरण कंपनीच्या वतीनं दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत येवला तालुक्यातील नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला असून निवडक कामे वगळता शासनाच्या आणि महावितरण कंपनीच्या डोळ्यात धूळफेक करून अनेक ठिकाणी अंदाजपत्रकाला केराची टोपली दाखवत निकृष्ट दर्जाचं काम अधिकारी आणि ठेकेदारांमार्फत करण्यात आल्यामुळे महावितरण कंपनीचे मोठं नुकसान झालंय. कारण येवल्यामध्ये अधिकाऱ्यांना जो ठेकेदार जास्त कमिशन देईल त्यालाच कामाचे टेंडर देण्यात आलंय. कामे निकृष्ट दर्जाची असल्यामुळे वाऱ्याच्या कमी दाब असलेल्या प्रवाहात आणि पावसात भिजत झाल्यामुळे अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर, विजेची पोल पडून वीज पुरवठा खंडित होतोय. मागील चाळीस वर्षांतील कामाची आणि दोन हजार बावीस ते पंचवीस या तीन वर्षांतील कामाची तुलना केली तर मागील तीन वर्षात महावितरणचे जे काम झाले ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं असून यामुळे अनेक गावांना अंधाराचा सामना करावा लागतोय. तालुक्यातील काही गावांमध्ये तर चार ते पाच दिवस वीज पुरवठा खंडित झालेला निदर्शनास आलाय. तसेच जनावरांचा, ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. म्हणून अखिल भारतीय महाराष्ट्र निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीनं सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत येवला तालुक्यातील झालेल्या महावितरण कंपनीच्या सर्व कामांची शासनाच्या आणि महावितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत तातडीनं चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा येवला महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलनाचा एक भाग म्हणून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचं संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेश अध्यक्ष सुनील जाधव, नाशिक जिल्हा समन्वयक सुरेश बडे, नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष गोरख अहिरे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष सूर्यकांत जाधव, उत्तर महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस किरण थोरात, महिला प्रदेश कार्याध्यक्ष निर्मला बुले, नाशिक महिला जिल्हा उपाध्यक्ष पूजा पटेल, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव शेटे, नाशिक जिल्हा सरचिटणीस रामनाथ रोठे, येवला तालुका अध्यक्ष Bajirao Divade, BRICS human rights mission Yeola तालुका अध्यक्ष दीपक खोडके, येवला तालुका कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, जालिंदर गुंजाळ, संकेत पाटील आदींची निकृष्ट दर्जाचं झालेल्या कामांच्या चौकशीसाठी छगन भुजबळ यांना निवेदन सादर केलं आहे.
मी सुनील बबन जाधव, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तसेच ब्रिक्स ह्युमन राईट्सचा प्रदेशाध्यक्ष. येवला तालुक्यात महावितरण कंपनीचे दोन हजार बावीस ते आजपर्यंत जेवढेही कामं झाले अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. पहिल्याच पावसात ह्या आत्ता काम झालेलं असताना पहिल्याच पावसात सगट पोल पडून गेली, डीपी पडून गेली. आमच्या ग्रामीण भागात आठ पूर्ण रात्रभर कधीच लाईट राहत नाही. थोडंही वारं झालं, थोडा पाऊस झाला का डायरेक्ट लाईट गायब. दुसऱ्या दिवशी बारा एक वाजताच लाईट भेटते. दोन हजार बावीस ते आजपर्यंत जेवढेही कामं झालेले अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. त्याची सर्व चौकशी करायचं करण्याकामी आज आम्ही अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच ह्या सर्व कामाची चौकशी न केल्यास आणि त्यांची पूर्ण माहिती आम्ही आम्हाला न दिल्यास आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती, आमचे मार्गदर्शक प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली खूप मोठं आंदोलन उभं करून अन्नत्याग उपोषणाला, राज्यव्यापी आंदोलन करून रा अन्नत्याग उपोषणाला आमचे काही, मी स्वतः आणि आमचे काही कार्यकर्ते बसणार आहे.
राज्यव्यापी
जर याची चौकशी होऊन आम्हाला त्या पूर्ण मा- पूर्ण प्रकरणाची माहिती न मिळाल्यास आम्ही थोड्याच दिवसात
तीव्र आंदोलन छेडणार आहे.
खूप मोठं आंदोलन छेडणार आहे, याची नोंद घ्यावी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.